मी पैलवान, कोणाला घाबरत नाही, समोरच्याला अंगावर घ्यायची मला सवय. नाव न घेता आमदार महेश लांडगेंचं हे वक्तव्य होतं अजित पवारांसाठी आणि त्यामागचं कारण होतं पिंपरी चिंचवड महापालिका, राष्ट्रवादीचा एकेकाळचा बालेकिल्ला जो पुन्हा मिळवण्यासाठी अजित पवार रणनीती आखतायत. अजितदादांनी आपलं सर्वाधिक लक्ष पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीवर ठेवलंय. पण पिंपरी चिंचवडच्या महापालिकेवर सत्ता स्थापन करण्याच्या मार्गात दादांसाठी मित्रपक्ष असलेला भाजपच मोठा अडथळा ठरतोय. कसं आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीत कसा अंतर्गत कलह सुरू झालाय पाहूयात. पिंपरी चिंचवड महापालिका श्रीमंत महानगरपालिकांपैकी एक. 2017 पर्यंत तो काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय. अजित पवारांच्या नेतृत्वात इथं सत्ता स्थापन झाल्या, मात्र 2017ला हा बालेकिल्ला दादांच्या हातून निसटला आणि भाजपच्या हाती गेला. पण आता सुप्रीम आदेशानंतर 2-3 महिन्यात महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. अशातच सगळे पक्ष आपापल्या मित्रपक्षांचा विचार न करता कामाला लागलेत, तयारीला लागलेत. त्यात अजित पवारांचं पिंपरी चिंचवडवर विशेष लक्ष आहे. आपल्या अनेक भाषणांमध्ये पिंपरी चिंचवडच्या कार्यकाळात त्यांनी केलेल्या विकासाचा मुद्दा हे ते कायम हायलाईट करायला विसरत नाहीत. त्यामुळे आताही हाच मुद्दा पुढे करत अजित पवारांनी डावपेच आखायला सुरुवात केली आहे आणि मोठी बाजी सुद्धा त्यात मारली आहे. आणि काका शरद पवारांना मोठा धक्का देत Ajit Gavhane या आपल्या जुन्या सहकार्याची पुन्हा घरवापसी करून घेतली आहे. Ajit Gavhane विधानसभा निवडणुकीवेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले होते. विरोध असताना उमेदवारी मिळवली होती, पण त्यांचा भाजप आमदार महेश लांडगे यांनी पराभव केला. दादांच्या म्हणण्यानुसार निवडणूक निकालाच्या दुसऱ्या दिवसापासून Ajit Gavhane त्यांच्या संपर्कात होते. अजितदादांच्या म्हणण्यानुसार ते शरीरानं तिकडे होते, मात्र मनाने कायम आपल्या सोबत होते. ही गोष्ट अजित गव्हाणेंनी सुद्धा मान्य केली. Ajit Gavhane शरद पवारांच्या पक्षात इतके ऍक्टिव्ह नव्हते. पक्षीय कार्यक्रमाला सुद्धा ते गैरहजर होते. त्यामुळे स्वगृही परत येण्याची चर्चा कायमच असायची. अशातच sharad pawar पिंपरी चिंचवडमध्ये येणार त्याच दिवशी अजित गव्हाणेंनी त्यांना धक्का देत एकूण 37 माजी नगरसेवकांना सोबत घेत अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. आगामी पालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर दादांची ही खेळी शरद पवारांसोबत भाजपला सुद्धा भारी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण Ajit Gavhane समर्थक मोठा गट हा पिंपरी चिंचवडमध्ये कार्यरत आहे. 4 वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून आलेत. पिंपरी चिंचवड महापालिका स्थायी समितीचे अध्यक्ष सुद्धा राहिलेत. आता Ajit Gavhane त्यांच्यासोबत आलेले जवळपास 35 माजी नगरसेवक, त्यात माजी आमदार विलास लांडेंची ताकद, या सगळ्यांमुळे अजितदादांची ताकद चांगलीच वाढली आहे. त्यामुळे अजित पवार सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये विशेष लक्ष देऊन आहेत. विकास कामांचं उद्घाटन, पाहणी दौरे या कोणत्याच गोष्टींना अजित पवार दांडी मारत नाहीयेत. काहीही करून पिंपरी चिंचवड पुन्हा ताब्यात मिळवण्यासाठी त्यांचा हा सगळा आटापिटा सुरू आहे.
पण दादांच्या या वाटेत अडसर ठरतंय ते म्हणजे भाजप. कारण भाजपला सुद्धा समृद्ध महानगरपालिकेवर सत्ता हवी आहे. त्यामुळे दादा आणि फडणवीस एकमेकांचा विरोध पत्करून रणनीती आखताना पाहायला मिळतात. पण राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप सत्तेत जरी एकत्र असले तरी महापालिका निवडणुकीत आपण आपलं बघायचं असं त्यांचं आधीच ठरलेलं दिसतंय. त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये थेट सामना अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध फडणवीसांची भाजपा असा होण्याची शक्यता आहे. त्यासाठी दोन्ही नेते आपापल्या परीनं तयारीला लागलेत. अजित पवार आपल्या पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना सोबत घेऊन विकास कामं, गाठीभेटी, लोकार्पण करतायत. तर इकडे फडणवीसांना पुढे करत स्थानिक भाजप नेते आपल्या पक्षाचा डंका वाजवतायत. पिंपरी चिंचवडच्या बाबतीत दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात पाठीला पाठ लावून काम करतायत. त्यामुळे जेव्हा पिंपरी चिंचवडच्या विकास कामांना पालकमंत्री म्हणून अजित पवारांच्या उपस्थितीत महत्त्वाची असते, तिथे लांडगे मात्र फडणवीसांच्या हस्तेच कामाचं उद्घाटन, लोकार्पण करण्याचा आग्रह धरतात. बऱ्याचदा तर अजित पवार या सगळ्या कार्यक्रमांकडे पाठच फिरवतात. एवढंच नाही, भाजपच्या कार्यक्रमांच्या पोस्टरवर फक्त भाजप नेत्यांचेच फोटो लावले जातात. तिकडे राष्ट्रवादीच्या बाबतीतही हेच पाहायला मिळतं. दुसरीकडे फडणवीसांच्या कार्यक्रमाला दांडी मारणारे अजित पवार आपल्या पक्षीय कार्यक्रमांना मात्र आवर्जून हजेरी लावतात. त्यामुळे पिंपरी चिंचवडमुळे पवार आणि फडणवीस यांच्यामध्ये सुद्धा दुरावा निर्माण झाल्याची चर्चा आहे. आताच उदाहरण घ्यायचं झालं तर तुकाराम महाराजांची पालखी प्रस्थान सोहळ्याला पालकमंत्री म्हणून अजित पवार आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस एकत्र येणं अपेक्षित होतं. पण दादांनी आधीच मंदिर गाठलं, पाहणी केली, दर्शन घेतलं आणि निघून गेले. फडणवीसांची वाट न बघता आणि त्यानंतर फडणवीस तिथे पोहोचले. आता दादांची ताकद या भागात असली तरी महेश लांडगेंसारखा फडणवीसांचा खास माणूस सुद्धा इथे, त्यामुळे त्याचं थेट आव्हान अजित पवारांना मिळतंय. म्हणजे नुकताच अजित गव्हाणेंच्या पक्षप्रवेशावेळी अजित पवारांनी आपल्या काळात झालेल्या विकास कामांचा पाढा वाचून दाखवला, ज्यात लांडगेंनी सुद्धा जोरदार टोला दिला. यावेळी लांडगे काय म्हणाले पाहूयात. बऱ्याच लोकांचे शहराच्या जडणघडणीत योगदान आहे, आम्ही ते नाकारत नाही, पण आमचं देखील योगदान आहे. 2017 पासून महापौर स्थायी समितीचा अध्यक्ष करण्यासाठी पूर्वी नेत्यांकडे जावं लागायचं. आता भाजपच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहरातील पदाधिकाऱ्यांना ते अधिकार दिलेत. त्यामुळे आम्हाला महापौर, स्थायी समिती अध्यक्ष निवडीसाठी शहराबाहेर जावं लागलं नाही, असं म्हणत एक प्रकारे लांडगेंनी अजितदादांना टोला लगावला. हा टोला जरी असला तरी महेश लांडगेंची ही एक प्रकारे टीका होती. अजित पवारांसाठी एवढंच नाही, मी पैलवान आहे, कोणाला घाबरत नाही, समोरच्याला अंगावर घ्यायची मला सवय, असा इशारा सुद्धा लांडगे द्यायला विसरले नाहीत. अर्थात बाण दादांच्या राष्ट्रवादीवरच सोडला होता आणि यात महेश लांडगेंना थेट पाठिंबा मिळतोय मुख्यमंत्री फडणवीसांचा. त्यांचे संबंध किती जवळचे आहेत हे काही नव्यानं सांगायला नको.
त्यामुळे पिंपरी चिंचवडसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप वेगवेगळी लढणार हे जितकं खरं तितकंच एकमेकांविरोधातलं कुरघोडीचं राजकारण चांगलंच रंगणार हेही तितकंच खरं. यात आता कोण बाजी मारतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.